खूप प्रमाणात थंड खाणं, खूप प्रमाणात गरम घेणं, चहा सतत पिणं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचं दातांना म्हणजे एक एक प्रकारचे त्याच्यावरती क्रिया करणं. क्रिया म्हणजे हे वापर, ते वापर. आता दातांना कुणाकडून सुपारी फुटत नाही. आता सगळ्यांचे दात बरेचसे हलके झालेले आहेत. पूर्वीसारखं दातांचं काय राहिलेलं नाही आता. लहान मुलांच्या मध्ये बऱ्याचदा दात किडणे म्हणजे तात्या, मावशा, आया लाड जे जे करतात ते चॉकलेट देतात आणि दातांची वाट लावतात. मग दात किडले की मुलं रडतात आणि त्याच्यामुळं दात दुखायला लागतात. तर सुया टोचण्यापेक्षा किंवा काहीतरी मुलांना भीती, डॉक्टरांची भीती बसेल असं काहीतरी सोल्युशन त्याच्यावर काढण्यापेक्षा होमिओपॅथीच्या गोड गोड गोळ्या खाऊन मुलं बरी केली तर आणि मुलांना बरं वाटेल की हां. पण त्याच्याबरोबर ना तुम्ही चॉकलेट वगैरे देणं पण बंद करायला पाहिजे. Big no for chocolate, sugar. आणि दातांची व्यवस्थित काळजी, 2 वेळा ब्रश करणं गरजेचं आहे. हे मुलांना तुम्ही आत्तापासूनच शिकवलं तर ते पुढे जाऊन दातांची व्यवस्थित काळजी होणार आहे.